नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा पोलीस निरीक्षक अशोक पवार व पोलीस कर्मचारी यांची दमदार कामगिरी. 17 मोटरसायकली जप्त करून दोन आरोपीस केले जेरबंद व एक संशयित फरार. जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक रुजू झाल्यापासून जळगाव जिल्ह्यातील अनेक गुन्हे उघडकीस येत असून व त्या गुन्ह्याचा एक योग्य तपास करणारे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रशंसापत्र देऊन सत्कार करणारे अधिकारी महेश्वरी रेड्डी यांनी अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांचे सत्कार करून त्यांचे मनोबल वाढवले. त्यानुसार जळगाव जिल्हा प्रत्येक तालुक्यातील अधिकारी व पोलीस कर्मचारी अधिक जोमाने व उत्साहाने कामगिरी करू लागले. नुकतेच पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी आपले वरिष्ठ अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, अप्पर पोलीस अधीक्षक कविताताई नेरकर व डीवायएसपी धनंजय येरुळे यांच्या आदेशानुसार गेल्या 3 महिन्यात विविध गुन्ह्यात आरोपींना अटक करून मुद्देमाल जप्त केले. तसेच नुकतेच पाचोरा शहरात मोटरसायकली चोरीचे प्रमाण वाढण्याचे तक्रार येत होती. त्या पार्श्वभूमीवर अशोक पवार यांनी पोलीस स्टेशनचे कर्मचारी राहुल शिंपी, योगेश पाटील, श्याम पाटील, विनोद बेलदार, श्यामकांत पाटील, सचिन पवार, हंसराज आहिरे, सुनील पाटील, रणजित पाटील यांची एक टीम तयार करून त्यांना तपास करण्याचे आदेश दिले. त्यानुसार या टीमने आपापल्या परीने माहिती काढून मोटरसायकल चोर आरोपीची गुप्त माहिती काढून त्या आरोपीस मोटरसायकल सहित जेरबंद केले व त्या आरोपीस पोलीस स्टेशनला आणून त्याला प्रेमळ भाषेत सांगून त्यांच्याकडून सर्व माहिती उपलब्ध केली व 17 गाड्या चोरलेल्या असून त्यांनी एका ठिकाणी ठेवलेल्या आहे. त्यांच्या सांगितल्यानुसार अशोक पवार यांनी तात्काळ आपल्या वरिष्ठ जिल्हा अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविताताई नेरकर, डीवायएसपी श्री धनंजय येरळे यांना माहिती दिली व त्यांच्या आदेशानुसार पुढील कारवाई सुरुवात केली. दोन आरोपी अटक करून एक संशयित फरार असून 17 मोटरसायकली जप्त केल्या व आरोपीस अटक केले. पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी आवाहन केले, ज्यांचे मोटरसायकल असतील त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन आपल्या गाड्या असेल तर खात्री करून घेणे व येताना सोबत गाडीचे कागदपत्र घेऊन येणे असे आवाहन केले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.